शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण काय करतो तर संध्याकाळच्या वैरणमध्ये इथं नांगरटीचं रान आहे का, त्या रानामध्ये इथं पाटावर एक रुटर मारलं आहे. रुटर मारून इथं संध्याकाळी बैल बांधतो. तर बैल इथं बांधण्याच्या पाठीमागचं कारण एक तर आता समजा उन्हाळा दिवस आहे, गार गार राहतं आहे, खाली माती असल्यामुळं मातीत त्यांच्या खुऱ्या बी व्यवस्थित राहतात. आणि संध्याकाळच्या वैरणीमध्ये आपण त्यांना ह्याचं भुसकट देत होतं, सोयाबीनचं भुसकट देत होतं. पण भुसकटाला काय करू लागले, अर्ध खाऊ लागले, अर्ध वाटोळ करू लागले, नाही तर सांडून देऊ लागले. आता ह्या बघा इथं भुसकट सांडलेले तुम्ही बघू शकता. तर इथं बैलगाडी असती सोडलेली आणि बैलगाडीला पुढे एक मागं एक असं आपण बैल बांधतो. तर आता काय झाले बघा, कडबा गोळा करते तर ज्वारी काढून झालेली, तर गाडी बैल तिकडं वरी गेलेली दुसऱ्या शेतामध्ये. इथं त्यांचं ह्याचं नियोजन केलेलं आहे संध्याकाळच्या वैरणीचं. तर तुम्ही बघू शकता. तर इथं आपण काय करतो, सकाळी उन्हाच्या आधी हे टपईत केलेले एका टाकीचे मधोमध कापून दोन भाग केलेले आहेत. 1000-1100 रुपयाला तुम्हाला टाकी बाजारामध्ये भेटून जाईल. ह्या टाकीमध्ये एकदा भरलं का मग संध्याकाळी पुन्हा डबल वैरण टाकायची गरज नाही, काय नाही. ह्या टाकीमध्ये भरल्यामुळं त्याचा फायदा आपल्याला असा होतो की हे सांडत नाही, काय नाही, आणि खाली बी चवळं फिवळं काही पोतं ठेवायची गरज नाही, काय नाही. पण त्याला काय केला आहे पर्याय आपण, तर त्याच्यामध्ये काय थोडं आपण काय करतो, पीठ कालीत होतं. आता हे बघू शकतात हे पीठ आहे, पण हे पीठ कोणचं आहे तेच मी तुम्हाला सांगण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे काय केलं आपण, गिरणीमधून पीठ आणलं आहे. पीठ समजा ते इकित येत का आपल्या ह्याला भंगारवाल्याला, त्या भावात आपण पीठ विकत घेतलं आहे. पण एक गोष्ट लक्षात राहू द्या, तुम्हाला जर हा पर्याय जर करायचा असेल तर ते पीठ आणल्याच्यानंतर, गिरणीमधून पीठ आणल्याच्यानंतर त्याची एक काळजी घ्यायची. काळजी कोणची घ्यायची की जी आपली बारीक चाळणी असते का पीठ चाळायची, आपण समजा स्वयंपाकासाठी जी बारीक चाळणी वापरतो का, त्या चाळणीनं सर्व पीठ अगोदर चाळून घ्यायचं. कारण कशामुळं माहिती का, ते ज्या वेळेस तुम्ही हे टकवीत का, जातं टकवीत का, तर जातं टकवीत असताना त्याचा जे बारीक खापरा कपच्या फपच्या निघतात का जात्याच्या, त्या झाडून पुन्हा त्यांनी त्या पिठामध्ये लावलेल्या असतात. मग ते पीठ जर आपल्या बैलाच्या पोटामध्ये गेलं तर त्यांना काय आजार उद्भवू शकतो बरं का. त्याच्यामुळं काळजीनं सर्व पीठ ते अगोदर चाळून घ्यायचं. चाळून घेतल्याच्या नंतर मग तुम्ही आपल्या जनावराला खाऊ घालू शकतात. त्याच्यामध्ये पीठ तर पीठं बी असतं आहे, आता आम्ही चाळले आम्हाला माहिती, त्याच्यामध्ये केसं बी येतात, ओली तरी बारीक तरी केसं बी असते, तर मग ते पोटात जाऊन पुन्हा काय आजार होणे नाही तर खाऊन टाकलेल्या पुड्या फिड्या, अगर एखाद्या समजा जाग्यावर काही खिळा म्हणा, काही लोखंड म्हणा, काही बारीक सारीक वस्तू असतात, सर्व चाळून घ्यायचं स्वच्छ. अगदी आपण आपल्याला खायला कसं पीठ वापरतो तसं स्वच्छ करायचं. स्वच्छ घेतल्याच्या नंतर एक 2-3 मुठी ह्याच्या पसरून टाकायच्या. आता पसरून टाकल्याच्या नंतर ह्याचा फायदा काय होतो माहिती का, ते पीठ चौकट पांगत आहे आणि ज्या भुसकाटाला खाली सांदी असतात का, ते सांदी वाटत ते खाली खाली घसरत आहे. मग बैल आले की ते पीठ चाटी देत.
मग त्या पीठ चाटायच्या नादामध्ये ते चाटता चाटता ते लाळ आणि ते काय होतं, भुसकराला चिटकत आहे. मग त्याच्या नादामध्ये काहीच वाटलं होत नाही, सर्वच्या सर्व पीठ खाऊन घेते. तर आता इथं चार टप आहेत, तुम्ही बघू शकता. तर ते दोन आहेत, इथं एक आहे आणि इथं एक आहे. हा बघा, इथं एक आहे. आता संध्याकाळी इथं काय होणार आहे, तिथं जनावरं येणार आहेत. आल्याच्या नंतर ह्याच्यातलं पीठ खाली गेलं आहे बघा, सर्व हे पीठच आहे हे बघा हे. मग ह्याच्यामध्ये आता पीठ, हां आता पीठ तुम्हाला सांगतो. हां, पीठ कोणचं आहे ते. आता पीठ समजा गिरणीमध्ये नेल्याच्या नंतर तिथं अनेक प्रकारचे दळण येतात. हे पीठ ज्वारीचं आहे, बाजरीचं आहे, गव्हाचं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं आहे, तुरीच्या डाळीचं आहे. मग सर्व पीठ मिक्स होतं आहे. त्या पिठाला बी थोडी चव येते आणि बैलाच्या आपल्या शरीराला बी पौष्टिक आहे. आता जुन्या काळामध्ये सांगत समजा आजोबा की आम्ही लाखाच्या डाळी खाऊ घातल्या, आम्ही हरभऱ्याच्या डाळी खाऊ घातल्या, आपली तुरीच्या डाळी खाऊ घातल्या. आता एवढं तर काय नाही बघा आपल्या काळामध्ये, पण ह्या पिठामार्फत फुलाची पाकळी उली दिली, त्यांच्या शरीराला पौष्टिक बी जातं आहे. त्या नादाने आपलं भुसकट बी वाटूळ होत नाही, भुसकट बी खाते तर आणि सगळंच काम होतं आहे. तर शेतकरी बांधवांनो, 2-3 दिवसापासून हे प्रयोग चालू आहे, तर प्रयोग सक्सेस आहे हे तुम्हाला मला सांगावं वाटला, त्या अनुषंगानं व्हिडिओ बनवला आहे. तर माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईबर करा. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.